हे गाईज, कसे तुम्ही? बऱ्याच असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, एकदा तर पोहोचलो मी चालत चालत शिर्डीला. सहा दिवस लागले आम्हाला, आजचा सातवा दिवस. तर आता आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. ब्लॉग थोडासा लेट चालू केला, अं, कारण की सकाळी कसा जास्त या होता कालो कालो, तर त्याच्याबद्दल गाड्यांचा आवाज पण हवा गाईज. चला पुढे भेटतो. गाईज, आता कांदे पोहे भेटलेले आहेत आम्हाला खायला. गाईज, गाडी बघा, हीच ती गाडी ती टार्झन मध्ये यूज केलेली, बघू शकता काय, एकदम खतरनाक. गाईज, आता आम्ही साई धर्मशाला तिकडे पोहोचलोय, चला दाखवतो पुढं. गाईज बघा, पोहोचलोय साई धर्मशाला. खूप मोठी आहे टाकी वगैरे तिथपर्यंत, खूप आतमध्ये पण मोठी आहे, बघू शकतात.
गाईज बघा साईबाबाचं मंदिर. तर गाईज बघा इथं लाडू भेटतात. तर गाईज आता आम्ही आलोय जेवण करायला. बघा ट्रस्टीमध्ये आलोय. तिथं आल्यानंतर फ्री तिकीट काढून घ्यायचं जेवढे पाहिजे तेवढे. तर गाईज जेवण बघा मस्त एकदम फुल पब्लिक आहे. गाईज बघू शकतात जादू पैसे पारलं. हे बघा तलवारी, मराठी तलवारी. गाईज बघू शकतात जमुदाट. गाईज बघा चिलखत. तर गाईज आमचा पूर्ण जेवण वगैरे पूर्ण झालाय ना. आता आम्ही धर्मशाला जवळ आलोय ना, इथं रूम शोधतोय आमचा ना. गाईज माझं दर्शन एक नंबर झाला. बघा मी साईबाबा टिकली वगैरे कशी लावले तिथं मंदिरात लावून दिली मला. खूप मस्त वाटलं दर्शन पण एक नंबर झाला. आता मी तिथे जातो ना जरा झोपतो, नंतर रात्री भेटू मस्त शॉपिंग करायला. चला गाईज.
निर्विष्णु
तर गाईज माझे मम्मी पप्पा पूजेला बसले, भंडारा.
उभपुण्यतिथो यजमानस्य गोत्रनामोच्चारः. आपल्या गोत्राचं नाव माहिती का म्हणा? काश्यप गोत्र कुले कुले उत्पन्न. स्वतःचं पूर्ण नाव घ्या. आपल्या पत्नीचं नाव म्हणा. सपत्नी का सपरिवार. कोणत्या पालखी काय तुमच्या पालखीच्या मंडळाचं नाव? हा, सकल भक्तजनानां प्रतिनिधी भूतः अहम मम आत्मनः श्रुती स्मृती सकल सद्गुरु साईनाथ देवतानां आशीर्वाद प्राप्त्यर्थम पदयात्रा परिपूर्ती हेतवे सत्यनारायण देवतानां पूजन अहम ताटात पाणी सोडून द्या करिष्ये. पूजन करावे, केळी दूध तूप साखर करावा, सत्यनारायण अर्पण करावा, सत्यनारायणची पूजा पवित्र जागी करावी. हे व्रत केले असता मनुष्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हरे नमारे वाखंडे सत्यनारायण कथेचा प्रथमोध्याय. सत्यनारायण भगवान की. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राज मात्रे मान करणे मात्रे मान कामना.
जय देव जय देव रत्नाकलिता पराकुल गौरी तुकराट विश्वे देवा सभासदैते चरणकमलयोः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. सगळ्यांनी एकत्र करा आणि मग इकडे द्या. तुम्ही जागेवरती प्रदक्षिणा करा. यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम.
तर गाईज आता आम्ही झोपून उठून इथं बाजार बघायला आलोय, फिरायला आलोय, शॉपिंग करायला आलोय. बघा मी काळा घेतला, त्याचा कलर जातो ना मी बारके बारक्यांचं. हेच बघा मस्त असतं ना. माझा आर्यनला घेतलं ओले
ठीक आहे दादा, बघ.
घेतले मी, दाखव जरा
कानातले
कमी कर.
शंभर रुपयाला तो सुद्धा, एकशे दहा एकशे वीस रुपयाला, एकशे दहा रुपयाला देईन.
ए, मोठं पाऊच दे बरं याच्यातून.
मस्त ना, एक नंबर एक नंबर. ओपन एक
दोनशे रुपये ना.
मस्त ना.
कॅश दादा, कॅश होता.
तुम्ही बघू शकता साईबाबाची मूर्ती बघा किती छान आहे. मटक्यातून पाणी पडते बघा, एक नंबर मस्त बनवले. बघू शकता तुम्ही गार्डन मध्ये आहे. इथं खूप गर्दी आहे, इथं आधीच आमचं पाय दुखतात, तर आम्ही चाललो घरी. तर मूर्ती बघा एक नंबर आहे. आता आम्ही बर्गर किंगला आलोय खायला. जरासा जेवलो तरी पण जरासा चटर पटर बाहेर आल्यावर खावायलाच लागते काहीच. या काय खायचं बघू. जादू बहिणी बघा मस्त एकदम घेतले पोट भरून. जेवला नाही का तू?
जेवल्यावर आज भूक लागलेली आहे.
आणि अजून भूक लागली तुला? गाईज बघा थंडा पण घेतले ना, फ्रेंच फ्राईज ना बर्गर वगैरे. चला गाईज आता आमच्या रूममध्ये पोहोचून तुम्हाला भेटतो. गाईज आता आम्ही वापस आलो साईबाबाच्या मंदिराजवळ, कारण की आपल्या गाडीला हार लावायचं बघा मस्तपैकी. तिथं साईबाबा आहे का इथं मस्तपैकी फोटो काढायसाठी बघा. गाईज मी आलो शिर्डीवरून घरी ना, खूप मजा केली ना. आम्ही सहा दिवस लागले आम्हाला ना, सातव्या दिवशी घरी मस्त फुल मजा करून आलो. गाईज पहिला आलो आलो ना मम्मी गेली बाजारात ठाण्याच्या आणि फुलं घेतली, कारण की सात दिवस म्हणजे देव थोडे आपले रंगले नव्हते तर मम्मीने रंगवलेत बघा मस्तपैकी सगळे देव रंगवले. बुधवार आहे आज, तर मम्मी गेली आणि ना गाईज म मला पण माझ्या फोडायला मला वाटलंच नव्हतं मी चालेल. पहिलेच दिवसावर बेकार परिस्थिती, मला वाटलं पण नव्हतं मी चालेल. लास्ट दिवशी तर जामच पाय दुखायला लागलं बरं. आता टेम्पून बसायला लागलं नाही बरं, रात होली तरी चालेल पण मी बसणार नाही.
काहीच आम्ही शिर्डीवरून काल आलो. आज मी गेलो ठाण्याला, ठाण्याशी फुलं आणले, रंगरंगोटी केली देवांची. आज आमचे देव खूप चांगले दिसतात, तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच. पण आम्ही शिर्डीला गेलो, एवढी मज्जा आली आम्हाला. चाललो आम्ही पहिल्याच दिवशी माझ्या पायाला फोर आलेले, तरी मी बिना चप्पलाशी जिथे तिथे चप्पल काढली तिथे तिथं घातली. पण चाललो. मी साईबाबाला बोललो, माझे पहिले दिवस एवढी वर्ष मी पायी पदयात्रा करते पण पोर येत नाही ना, आज पहिल्यांदाच का परीक्षा घेते का माझी बरं. तर साईबाबांनी मला व्यवस्थित नेला. कसारा घाट, सिन्नरचा घाट व्यवस्थित चढलो आम्ही. माझे मिस्टरसुद्धा बोलतात दरवर्षी मी येणार नाही, मला दम लागते असं म्हणजे सांगतात, पाय दुखतात. पण साईबाबा आहे ना, तो जी वाडी जवळ आली की बरोबर माणूस तयार होते, बोलते का मी येते मी येते. आमचे तिकडचे म्हणजे जे नेतात आम्हाला वारीला, म्हणजे ते आहेत ना, ते सुद्धा चांगले माणसा, बायाभाऊ आणि दुसरे आहेत त्यांची नावं नाही मला येत, पण ते व्यवस्थित ताई या ताई या. कारण आम्ही तेरा वर्ष जातो ना, आमची कशाचीच कंप्लेंट नसते आम आमची म्हणजे असं. पण त्यावेळी लगेच तुम्ही ताई या तुम्ही, म्हणजे दुसऱ्या बायका असतात त्यासुद्धा बिचारा एकदम मस्त मैत्रिणीसारख्या साथ देतात. भाऊ असतात आमचे, ते सुद्धा भावासारखे साथ देतात. असे तुम्ही सुद्धा या, नाही पदयात्रा करा, एवढंच बोलते मी गाईस. तुम्ही या सर्वांनी, चला मग.
न चला काहीच मी ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. जय आगरी कोली, जय श्रीराम, जय शिवराय. ना बोला ओम साईराम.